परिसरात बिबट्याचा वावर, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. किन्ही ताष्टी येथील गावालगतच्या तलाव परिसरात बिबट्याचे पायाचे ठसे आढळल्याने खळबळ उडाली आहे. मंगळवारी सकाळी 6च्या सुमारास बावीकडून किन्हीकडे रस्ता ओलांडताना काही चादर विक्रेत्यांना बिबट्या प्रत्यक्ष दिसला. या घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी बिबट्याच्या पायाचे ठसे घेतले आहेत. किन्ही, शेलारवाडी, भवरवाडी या परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे सांगितले जात आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून सर्वांनी सतर्क राहावे असे आवाहन वनविभागाने केले आहे. पत्रकार किरण पोकळे, आष्टी.
हा, गावातील सर्व जनतेस कळवण्यात येते की आपल्या ह्या बटेईच आहे ना, बटेईचा शेतशिवारामध्ये बिबट या वन्य प्राण्याचा वावर असल्यामुळे इथल्या सदर शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे आणि इथं आजूबाजूच्या परिसरामध्ये कोणीही इथं यायचं नाही आहे, हीच सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद.